आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2587व्या जयंतीनिमित्त परभणी तालुक्यातल्या मांडाखळी परिसरात नियोजित बुद्धविहाराच्या जागेवर आज बुद्धवंदनेचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे होते. यावेळी भदंत मोगलायन यांची धम्मदेशना संपन्न झाली. या कार्यक्रमाला doctor Bhimrao Khade, Bhimrao Shingade, doctor Prakash Dake, doctor BT Dhutmal, Gautam Munde, Kirtikumar Burande, Tukaram Sathe, Sontakke, Rahul Salve, पत्रकार व विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. संपूर्ण विश्वाला प्रज्ञा, मैत्री, करुणा व शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा धम्म हा संपूर्ण जगात महान व सर्वश्रेष्ठ असा धम्म आहे, असं प्रतिपादन डॉक्टर हत्तीअंबिरे यांनी यावेळी केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नियोजित महाबुद्ध विहाराच्या 10 एकर जागेवर बुद्ध पौर्णिमानिमित्त 50 फूट उंच असलेल्या धम्मध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांना पुष्प आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. बुद्ध पूजाविधी व वंदना घेण्यात आली. तर बौद्ध पौर्णिमा कार्यक्रमाला मांडाखळी, उमरी, भोसा, भारसवाडा, बाभुळगाव परिसरातील उपासक, उपासिका, महिला व पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं परभणी शहरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2569व्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन सकाळी 8:30 वाजता करण्यात आलं. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर पंचरंगी धम्मध्वजाचं ध्वजारोहण जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. समता सैनिक दलाच्या वतीनं आनंदा भेरजे यांनी मानवंदना दिली, तर श्रामणेर संघाच्या वतीनं त्रिशरण पंचशील देण्यात आलं. यावेळी Vishwanath Zodpe, BS Sahajrao, SS Salve, DK Tompe, NG Godam, BG Shinde, Shivaji Wawale, Dasharath Gaikwad, Nagsen Hatti Ambire, VV Waghmare, MM Bare, SC Shingare आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या इयत्ता 10वीच्या परीक्षेचे निकाल उद्या 13 मे रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर होणार आहेत. इयत्ता 10वीची बोर्डाची परीक्षा यंदा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या दरम्यान जिल्ह्यात एकूण 94 परीक्षा केंद्रावर घेण्यात आली होती. या परीक्षेसाठी जिल्हाभरातून 29,667 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. या परीक्षेचे निकाल उद्या मंगळवारी दुपारी 1 वाजता मंडळाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने जाहीर होणार आहेत. विद्यार्थ्यांना या संकेतस्थळावरून आपला निकाल पाहता येणार आहे, तसंच निकालपत्रक डाउनलोड देखील करता येणार आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पाथरी येथील शिवसेनेचे नेते सईद खान यांनी पत्रकार परिषद घेऊन रविवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मानवत पाथरी दौऱ्यावर येत असून विविध विकास कामाचं उद्घाटन व कार्यकर्त्यांना संबोधित करणार असल्याची माहिती दिली होती. परंतु 11 मे रोजीचा अधिकृत कोणताही दौरा आला नाही. परिणामी हा दौराच रद्द झाला. मात्र हा दौरा रद्द का करण्यात आला याबाबत चर्चेला आता उधाण आलंय. रविवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मानवत इथं येऊन शहरातील कार्यकर्ता बैठक, आरोग्य शिबिराचं उद्घाटन, रूढीपाटी येथील सभागृहाचं उद्घाटन करणार होते. तर पाथरी येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यांच्या नियोजित जागेचं भूमिपूजन व इतर विकास कामांचं उद्घाटन करणार होते. मात्र हा दौराच रद्द झाल्यानं कार्यकर्त्यांचा हिरमोड तर झालाच, मात्र चलबिचल देखील सुरू झाल्याचं दिसून येतं. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2569व्या जयंतीनिमित्त पूर्णा शहरामध्ये सार्वजनिक भीम व बुद्ध जयंती मंडळाच्या वतीनं आयोजित सामूहिक बुद्धवंदना आणि अभिवादन कार्यक्रम मोठ्या उत्साहात आज संपन्न झाला. या कार्यक्रमाला शेकडो अनुयायी उपस्थित राहून भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक व धम्मदेशक म्हणून अखिल भारतीय भिक्षू संघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो यांनी उपस्थितांना बौद्ध धम्माचं महत्त्व पटवून दिलं. त्यांच्या प्रभावी धम्मदेशनेतून बौद्ध तत्त्वज्ञानाचा प्रसार झाला. हा कार्यक्रम जिल्हा मैदान बुद्धविहारासमोरील भदंत उपाली थेरोनगर इथं पार पडला. कुलगुरू इंद्रमणी यांनी संपूर्ण जगामध्ये शांतता, सुव्यवस्था, प्रेमभाव निर्माण करण्याचं सामर्थ्य तथागत भगवान बुद्ध यांच्या विचारात आहे. संपूर्ण जगानं बुद्ध विचारसरणी आचरणात आणल्यास जगामध्ये वैरभाव शिल्लक राहणार असल्याचं इंद्रमणी म्हणाले. परभणी शहरातल्या जिंतूर रस्त्यावरील बाळासाहेब ठाकरे कमानीजवळ 9 मे रोजी रात्री विशाल आर्वीकर याचा खून करण्यात आला होता. सदर प्रकरणात नानलपेठ पोलिसांत गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. नानलपेठ पोलिसांनी तात्काळ हालचाल करत यातील शुभम पाष्टे आणि गोविंद उदावंत या दोघांना ताब्यात घेतलं. हे दोघंही सध्या पोलीस कोठडीत आहेत. या खून प्रकरणात फरार असलेल्या आरोपींचा पोलिसांचा शोध सुरू होता. नानलपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चितांबर कामठेवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक खजे, पोलीस अंमलदार संतोष सानप, आसाराम दौंडे यांच्या पथकानं गोपनीय माहितीच्या आधारे गंगाखेड शिवारातून विकी पाष्टे, गोविंद पाष्टे व तुषार सावंत यांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणात अटकेत असलेल्या आरोपींची संख्या आता 5 झाली आहे. तर यापूर्वीच्या 2 आरोपींना 5 दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावलेली आहे.
गंगाखेडच्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अन्नछत्र सभागृह इथं शासकीय योजना मदत केंद्राच्या वतीनं आयोजित गृहोपयोगी साहित्य संचाचा वाटप कार्यक्रम आज संपन्न झाला. कामगार बांधव भगिनींना आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते या साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी आमदार गुट्टे यांनी कामगार बांधवांसाठी सुरू असलेल्या विविध योजनांची सविस्तर माहिती दिली. शिवाय शासकीय योजना मदत केंद्रानं आजपर्यंत केलेल्या कामगिरीची योजनानिहाय आकडेवारी जनतेसमोर ठेवली. कष्टकरी बांधवांना आधार देण्यासाठी या सर्व योजना नवसंजीवनी ठरत आहेत, त्यामुळं गरजू आणि होतकरी बांधवांपर्यंत या योजना तात्काळ पोहोचवाव्यात असं आवाहन त्यांनी केलं. याप्रसंगी 746 लाभार्थी बांधवांना या गृहोपयोगी साहित्य संचाचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला किशन भोसले, नंदकुमार पटेल, संदीप आळनुरे, इक्बाल चाऊस, सय्यद अकबर, राधाकिशन शिंदे, राजू खान, कलीम शेख, तुकाराम तांदळे, प्रताप मुंडे, माणिक आळसे, उद्धव शिंदे आदींची उपस्थिती होती. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं संताजी धनाजी कार्यकर्ता सन्मान 2025 अंतर्गत राज्यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी विविध पुरस्कारांची घोषणा करण्यात आली होती. 11 मे रोजी नांदेड इथं झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या विभागीय मेळाव्यामध्ये प्रहार जनशक्तीचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांना राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचा शहीद भगतसिंग बेस्ट आंदोलक पुरस्कार जाहीर करण्यात आला व या पुरस्काराचं वितरण प्रहार जनशक्तीचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बच्चू कडू यांच्यासह महेश बडे, अमित ठाकूर, प्रितपाल सिंग साहू, विठ्ठल देशमुख, उद्धव गरुड, माणिक राठोड, दीपक खुडे, बळीराम इंगळे, वैभव संघई आदींची उपस्थिती होती. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या विशेष पथकानं 12 मे रोजी सकाळी 7:30 वाजेच्या सुमाराला गंगाखेड तालुक्यातल्या पिंपळदरी येथील एका किराणा दुकानावर छापा मारून तब्बल 4,33,300 रुपयाचा गुटखा जप्त केला आहे. पोलीस अधीक्षकांनी नियुक्त केलेल्या विशेष पथकानं गस्तीवर असताना पिंपळदरी येथील केशव केंद्रे यांच्या घरात प्रतिबंधित असलेला गुटख्याचा माल स्वतःच्या घरात साठा करून विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यानं 12 मे रोजी सकाळी 7:30च्या सुमाराला जिल्हा परिषद प्रशालेच्या बाजूला असलेल्या किराणा दुकानावर छापा मारून पंचासमक्ष झडती घेतली. त्यामध्ये दुकानाच्या बाजूला असलेल्या रूममध्ये प्रतिबंधित केलेला 13,800 रुपये किमतीचा गोवा गुटखा, 3,54,960 रुपये किमतीचा राज निवास सुगंधी गुटखा, 45,000 रुपये किमतीचा ZL 1 जाफरानी जर्दा, 14,400 रुपये किमतीचा विमल केशरयुक्त पान मसाला व 4,000 रुपये किमतीचा नवरत्न पान मसाला आणि रोख 1,140 असा एकूण 4,33,300 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहरातल्या नरसिंहनगर इथं जिल्हा नियोजन समितीतून मिळालेल्या 50 लक्ष रुपयाच्या नरसिंह मंदिराच्या परिसराचं सुशोभीकरण आणि विकास कामाचं उद्घाटन परभणीचे प्रथम महापौर प्रताप देशमुख आणि शिवसेना नेते आनंद भरोसे यांच्या हस्ते व माजी नगरसेवक राजाराम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 11 मे रोजी सायंकाळी भगवान नरसिंह जयंती दिनी आणि नरसिंह जयंतीचं औचित्य साधून करण्यात आलं आहे. यावेळी नरसिंह मंदिर कमिटीचे नामदेव शिंदे, बालासाहेब मोहिते, माऊली मोहिते, रवी चन्नेवार, विष्णू भोसले, कोटकर, आंबोरे, जोशी आदींची उपस्थिती होती. परभणीच्या जिल्हा शासकीय स्त्री रुग्णालयात आज जागतिक परिचारिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नरेंद्र वर्मा यांची उपस्थिती होती. याप्रसंगी अधिसेविका चंदाराणी लेमाडे, डॉक्टर अरुणा राठोड, डॉक्टर हसीब, डॉक्टर गिरी, डॉक्टर आपेट यांची उपस्थिती होती. आधुनिक परिचर्येचा पाया घालणाऱ्या फ्लोरेन्स नायटिंगेल यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेचं प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. सर्व परिचारकांना हातात मेणबत्ती पेटवून परिचर्येची शपथ अधिसेविका चंदाराणी लेमाडे यांनी दिली. परभणी येथे लायन्स क्लब मेनच्या वतीनं आयोजित चार्टर नाईट कार्यक्रमामध्ये 11 मे रोजी येथील ज्येष्ठ समाजसेवक लॉयन डॉक्टर वसंतराव धाडवे यांना लॉयन क्लबमध्ये अविरत प्रदीर्घ सेवा दिल्याबद्दल लॉयन्स रिजनकडून जीवन गौरव पुरस्कार व उत्कृष्ट दखलपात्र समाजसेवेबद्दल मेन क्लबच्या वतीनं सेवा गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्काराचं वितरण माजी multiple council chairman lion Dilip Modi यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपप्रांतपाल डॉक्टर लॉयन राहुल औसेकर, द्वितीय उपप्रांतपाल lion Yogesh Jaiswal, region chairperson lion Priya Thakur, zone chairperson lion Tushar Marathe, आयोजक तथा लॉयन्स क्लब उंच शिखरावर नेणारे लॉयन अरुण टाक व लॉयन विजय श्रीमाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. आज 12 मे रोजी परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या छत्रपती शिवफुले शाहू आंबेडकर जयंती महोत्सव समितीकडून बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं एक सोहळा आयोजित करण्यात आला, ज्यामध्ये भगवान गौतम बुद्धाच्या शांती, करुणा आणि समतेच्या तत्त्वज्ञानाचा गौरव करण्यात आला. हा कार्यक्रम 12 मे रोजी जिल्हा काँग्रेस कमिटी व संत कबीर नगर बुद्ध विहारात साजरा करण्यात आला. यावेळी समितीचे अध्यक्ष अमोल जाधव, सुहास पंडित, शजी अहमद खान, वैजनाथ देवकते, दिगंबर खरवडे आदींची उपस्थिती होती. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2587व्या जयंतीच्या निमित्तानं आज 12 मे रोजी सेलू येथील गायत्रीनगर येथील पंचशील बुद्ध विहारामध्ये अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस मिलिंद सावंत यांच्यासह सेलूचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, ॲडव्होकेट हर्षवर्धन सोनकांबळे, सुनील डंबाळे, अक्षय प्रधान साळवे, गंगाधर खेबाळे, गायकवाड, तात्या साळवे आदींची उपस्थिती होती. परभणीच्या महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या जिल्हाध्यक्षपदी सतीश नगरसाळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. परभणीतल्या स्टेशन रोड येथील सभागृहामध्ये महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा नांदेड विभागाच्या वतीनं नूतन पदाधिकारी निवडीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जिल्हाध्यक्षपदी सतीश नगरसाळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीबद्दल मान्यवरांच्या हस्ते नगरसाळे यांचा सत्कार करण्यात आला आहे.
गंगाखेड शहरातील गीता मंडळ इथं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी 12 मे रोजी बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व सवंगडी कट्टा सामाजिक समूह गंगाखेड यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिराची सुरुवात गौतम आवचार यांनी बुद्धवंदना घेऊन केली. याप्रसंगी doctor Hemant Munde, doctor Kishan Garole, doctor Keshav Munde, doctor Kishor Phune, Prakash Ghan, Ramesh Ausekar, Gajanan Mahajan, Manoj Navekar, Atul Tupkar, Sachin Suravase, Balaji Shinde, Sachin Kotalwar आदींची उपस्थिती होती. सेलू येथील हज यात्रेसाठी जाणाऱ्या यात्रेकरूंचा Al Falah education and welfare सोसायटीच्या वतीनं नुकताच सत्कार करण्यात आला आहे. यावेळी अनिस कुरेशी, शफीक अली खान, शेख महमूद, निसार पठाण, शमशुद्दीन शेख, शेख रफीक, जकी सिद्दीकी, शेख मोजम, इम्रान कुरेशी, हाजी युनुस कुरेशी आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.